नमस्कार मंडळी, MH मराठीमध्ये आपलं स्वागत. मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अनेक ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये सुद्धा बिबट्यांनी मानवी वस्तीत घुसून हल्ला केलेला आहे. अनेक व्यक्तींना गंभीर जखमी सुद्धा केलेला आहे. यामध्ये अनेक व्यक्तींचा असेल, बालकांचा असेल मृत्यू सुद्धा झालेला आहे. अनेक व्यक्ती गंभीर जखमी सुद्धा झालेले आहेत. आणि त्यानंतर काही गोठ्यांमध्ये घुसून, काही पोल्ट्री फार्म मध्ये घुसून बिबट्यांना देखील हल्ला केला आहे आणि यामध्ये मोठ्या पशुधनाची मृत्यू आणि हानी देखील झालेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यामधील जवळजवळ 11 तालुक्यांमधील 970 गावं जी आहेत ती बिबट प्रवण क्षेत्र म्हणून प्रशासनानं घोषित केलेले आहेत, जाहीर केलेले आहेत. मानव बिबट संघर्ष रोखण्यासाठी ही प्रशासनानं मोठं पाऊल उचललं आहे. प्रशासनानं मात्र पाऊल उचललंय, त्यासोबत आपल्या नागरिकांना देखील, आपल्याला देखील बिबट्यापासून काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, 11 तालुक्यांमधील जवळजवळ 970 गावं जी आहेत ती प्रशासनानं बिबट प्रवण क्षेत्र म्हणून घोषित केली आहेत. बिबट्या प्रवण क्षेत्रातील ज्या काही प्रशासकीय उपाययोजना आहेत त्या सुद्धा प्रशासनाने केलेल्या आहेत. त्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींना बिबट प्रतिबंध आणि सुरक्षा फलक लावणं हे प्रशासनानं गरजेचं केलेलं आहे आणि त्यांना बंधनकारक केलेलं आहे. त्यानंतर ग्रामसभा आणि विशेष सभा ज्या गावामध्ये होतात त्यामध्ये वन विभागांच्या सूचनांचं पालन आणि सूचनांचं वाचन देखील करण्याला अनिवार्य प्रशासनाने केले आहे. त्यानंतर जे काय आहे, शाळांची वेळ सकाळी 9:30 ते 4 वाजेपर्यंत करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांची जबाबदारी ही ग्रामपंचायत तसेच गावातील जे काही पालक आहेत, शिक्षक आहेत त्यांच्यावरती देण्यात आलेली आहे. आणि तालुक्यानुसार जर बघायला गेलं मंडळी तर अकोले तालुक्यामध्ये जवळजवळ 191 म्हणजे सर्वाधिक जिल्ह्यातील गावं जे आहेत ते अकोले तालुक्यात 191 गावं जे आहेत ते बिबट प्रवण क्षेत्र म्हणून प्रशासनानं घोषित केले. त्यानंतर नेवासा तालुक्यामध्ये 79 गावं आहेत, राहता तालुक्यामध्ये 61 गावं आहेत, श्रीरामपूर तालुक्यामध्ये 56 गावं जी आहेत ती 56 गावं बिबट प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेली आहेत. राहुरीमध्ये 96 गावं आहेत, पारनेर तालुक्यात जे आहे ते 131 आहेत, श्रीगोंदा तालुक्यामध्ये 14 गावं आहेत, संगमनेर तालुक्यामध्ये 171 गावं जे आहेत ते बिबट प्रवण क्षेत्र म्हणून प्रशासनानं घोषित केले. त्यानंतर शेवगावमध्ये 24 आणि अहिल्यानगरमध्ये जे काही आहे ते 20 गावं जे आहेत ते बिबट प्रवण क्षेत्र म्हणून प्रशासनानं घोषित केलेले आहेत. मित्रांनो, सर्वाधिक जी गावं आहेत ती अकोले तालुक्यामध्ये जवळजवळ 191 गावं बिबट प्रवण क्षेत्र म्हणून घोषित झालेली आहेत. म्हणजे बिबट्याचा मोठा प्रादुर्भाव, बिबट्याचा मोठा प्रभाव या ठिकाणी, वाढता प्रभाव या ठिकाणी आहे. मानवी वस्तीमध्ये बिबटा घुसून मोठ्या प्रमाणावर हल्ले या ठिकाणी करत आहेत. गेल्याच मागील 30 दिवसांच्या कालावधी जर बघितला तर यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे काय आहे ते बिबटे बघायला मिळालेले आहेत.
अकोल्यामध्ये धुमाळवाडी रोड जो आहे त्या ठिकाणी एकाच वेळी जे आहे 4 बिबटे रात्रीच्या वेळी बघायला मिळाले होते. असे मागील महिन्यापासून किंवा मागील एका वर्षापासून अनेक ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये सुद्धा बिबटे बघायला मिळालेले आहेत. मागील 5 वर्षांची आकडेवारी MH मराठीच्या हाती आली आहे. त्यामध्ये मागील 5 वर्षांचा जर विचार केला तर 27 जणांचा बळी हा बिबट्यामुळे गेलाय. त्याच्यानंतर 178 जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आणि 11,168 जे आहेत ते पशुधनाची हानी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झाली आहे. आणि मित्रांनो मंडळी, मागील 11 महिन्यांचा जर विचार केला तर एकूण 8 मृत्यू हे बिबट्याच्या हल्ल्यात झाले आणि 100 पेक्षा अधिक लोक जे आहेत ते बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. 4,512 जे आहेत 4,512 पशुधनाची हानी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जे काय आहे ते मागील 11 महिन्यांमध्ये झाली आहे. मित्रांनो, देवठाणमध्ये आता मागेच काही दिवसांपूर्वी देवठाणमध्ये सुद्धा 4 वर्षाच्या जी काही मुलगी होती 4 वर्षाची, तिला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तिचा मृत्यू झाला होता. बेलापूर या ठिकाणी देखील पठार भागामध्ये एका आदिवासी मजुरावर बिबट्यानं हल्ला केला तेव्हा त्याचा मृत्यू झाला होता. काही दिवसांपूर्वीच अकोले तालुक्यामध्ये जे काय आहे ते मायलेकावर बिबट्यानं हल्ला केला होता, एका व्यक्तीवर सुद्धा हल्ला केला होता, यामध्ये सुद्धा ते प्रचंड जखमी झाले होते. अशाच अनेक घटना ज्या आहेत त्या अकोले तालुक्यामध्ये घडत आहेत. अकोले तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा घडत आहे. त्यामुळे प्रशासनानं हे जे काय आहे ते मोठं पाऊल उचललं आहे. 11 तालुक्यांमध्ये जवळजवळ 970 गावं जे आहेत ते बिबट क्षेत्र म्हणून जे काय आहे ते घोषित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, बिबट्याचा वावर आपल्या अकोले तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात वाढलाय, त्यामुळं काळजी घेणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. बिबट्यापासून सावधान राहणं हे आपल्याला आता करावं लागणार आहे. त्यासाठी काही उपाययोजना काही आपण घेण्याची काळजी सुद्धा MH मराठीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. संध्याकाळी आणि रात्री शक्यतो घराबाहेर पडणं टाळायचं आहे. त्यानंतर जर संध्याकाळी बाहेर पडले तर सोबत कुणाला तरी घेऊन जा किंवा सोबत एखादी काठी असू द्या, मोबाईल असू द्या, टॉर्च असू द्या सोबत. त्याच्यानंतर अंगणात खेळताना लहान मुलांना जपायचंय, लहान मुलांना एकटं कुठं सोडायचं नाहीये. जनावरे असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, गाई असतील, यांच्यासाठी मजबूत शेड जे काही आहे ते बांधायचे आहे आणि सुरक्षित असतील याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आपल्या घराशेजारी जी काय आहे कचरा कुंडी वगैरे असेल, त्यामध्ये मांस असेल, मासे असतील, हाडं असतील इत्यादी जे काय पदार्थ आहेत मांसाहारी ते टाकायचे नाही, कारण त्याच्यामुळे तिथं कुत्रे येतात आणि कुत्रे आले की कुत्र्यांच्या मुळे त्या ठिकाणी बिबट्या सुद्धा येत असतो. त्यानंतर शेतात जे काय आहे तुम्ही काम करत असाल रात्रीच्या वेळी किंवा कोणत्याही वेळी तर मोठमोठ्यानं बोलत राहायचं आहे, त्यामुळं बिबट्या शक्यतो जवळ येत नाही. वन विभागाला, ग्रामसेवकाला किंवा सरपंचाला कुठं बिबट्या दिसला किंवा मीडियाला आपण कळवायचं आहे किंवा कळवायचं आहे. आणि बिबट्याला त्रास देण्याचा म्हणजे बिबट्या दिसला की त्याला मारणे वगैरे असा त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर बिबट्या आपल्या अंगावर येऊ शकतो. त्यामुळं लहान मुलांची सुद्धा काळजी घ्यायची, वयोवृद्ध व्यक्तींची सुद्धा काळजी घ्यायची आणि सर्वांनी बिबट्यापासून काळजी घ्यायची आहे असं आवाहन आम्ही MH मराठीच्या वतीनं करत आहोत.